नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये V I M P question महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थ्यांसाठी आपण अपलोड करत आहोत आणि यामध्ये अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात आत्तापर्यंत आपण सर्वच प्रश्नांमधील महत्त्वाचे प्रश्न अपलोड केलेले आहेत. या सर्व प्रश्नांच्या महत्त्वाच्या प्रश्नांची लिंक या व्हिडिओच्या शेवटी आपण दिलेली आहे किंवा चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये बारावी अर्थशास्त्र I M P question February दोन हजार पंचवीसची प्लेलिस्ट आहे किंवा फिक्स क्वेश्चन इकॉनॉमिक्स अशी ही एक प्लेलिस्ट आहे. या दोन प्लेलिस्ट जर आपण पाहिल्या तर सर्व बोर्ड परीक्षेच्या संदर्भातील प्रश्नपत्रिकेची जी काही तुमच्या मनामध्ये शंका आहे ती सर्व दूर त्या व्हिडिओंच्या माध्यमातून होऊ शकते आणि चांगली तयारी तुमची इकॉनॉमिक्ससारख्या विषयाची होऊ शकते. सर्व विद्यार्थ्यांना अतिशय अवघड वाटणारा विषय सोपा जाण्यासाठी हे सर्व व्हिडिओ महत्त्वाचे आहेत. जर आपण आत्तापर्यंत हे व्हिडिओ पाहिले नसेल तर पाहून घ्या, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज आपण वस्तुनिष्ठ प्रश्नांमधील आणखी एका महत्त्वाच्या वस्तुनिष्ठ प्रश्नाचा या ठिकाणी विचार करणार आहोत. प्रश्न आहे, खालील विधानांसाठी आर्थिक पारिभाषिक शब्द सुचवा. आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षांचा विचार करून जेव्हा प्रश्न वस्तुनिष्ठमधले शोधले, कारण आठ प्रकारचे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत, त्यापैकी कोणतेही चार येणार आहेत. चार कोणते येतील तर याच्यामध्ये तीन प्रश्न प्रामुख्याने रिपीट खूप वेळा झालेले आहेत. यामध्ये सहसंबंधांचा प्रश्न आहे, आर्थिक पारिभाषिक शब्द आहे आणि गटातनं बसणारे शब्द आहेत. तीन प्रश्न खूप वेळा रिपीट झालेले आहेत. बाकी एक क्वेश्चन चेंज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर त्या तीन प्रश्नांची महत्त्वाचे प्रश्न आपण तीन वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये अपलोड केले आणि त्याचे उत्तरासह अपलोड केलेले आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना पुन्हा प्रश्न सांगितल्यावरती उत्तर शोधण्यासाठी वेळ जातो. तर इकॉनॉमिक्ससारख्या विषयामध्ये सर्व उत्तर आपल्याला माहिती असल्यामुळे ही सर्व उत्तरं तुम्हाला प्रश्नांसोबतच देण्यात आलेली आहेत, त्यामुळे तुमची बोर्डाचीही तयारी होऊ शकते. रिपीटली हे व्हिडिओ पहा किंवा जे काही उत्तरं सांगितलेले ते लिहून घ्या. कुठल्याही माध्यमातून ज्याला जसं शक्य आहे, ज्याची जशी क्षमता आहे त्या पद्धतीने ते प्रश्न उत्तरं तुम्हाला पाठ करायचे आहेत. हा मित्रांनो, आर्थिक पारिभाषिक शब्द हा जो प्रश्न आहे यामध्ये एका घटकाविषयी माहिती सांगितलेली असते आणि त्या घटकावरून कोणती संकल्पना अर्थशास्त्रातली आपल्याला समजते ते ह्या ठिकाणी विचारात घ्यायचं असतं. तर पाहूयात कोणते Important question आहेत जे परीक्षेला विचारले जाऊ शकत आहेत. पहिला प्रश्न आहे, एखाद्या काळानुसार उपयोगितेच्या वाढत्या वस्तूंची वाढणारी उपयोगिता. काळानुसार जेव्हा उपयोगिता वाढते तेव्हा त्याला आपण काल उपयोगिता असं म्हणतो, म्हणून संकल्पना काल उपयोगिता येईल. दुसरं आहे, एका वस्तूची मागणी अनेक उपयोगांसाठी केली जात असते, तर त्यासाठी कोणता आर्थिक शब्द वापरला जातो, अर्थशास्त्रामधला शब्द वापरला जातो, त्यासाठी संमिश्र मागणी हा शब्द वापरला जातो. एका वस्तूची मागणी अनेक उपयोगांसाठी केलेली मागणी जी आहे त्याला संमिश्र मागणी म्हणतात, जशी विजेची मागणी आहे. दुसरा आहे, थोडे विक्रेता असलेला बाजार. अगदी थोडे विक्रेते आहेत असा बाजार कोणता आहे, तर असा बाजार अल्पाधिकाराचा बाजार आहे, ज्याच्यात थोडे विक्रेते असतात. दुसरा आहे, आगामी आर्थिक वर्षातील सरकारची अपेक्षित प्राप्ती आणि नियोजित खर्चाचे वितरण, वित्तीय वितरण ज्याच्यामध्ये दाखवलं जातं त्यास काय म्हटलं जातं अर्थशास्त्रामध्ये, त्याच्यासाठी अंदाजपत्रक असा शब्द आहे, बजेट आपण त्याला म्हणतो. हा बजेट ह्या ठिकाणी शब्द वापरला जातो. पाचवी संकल्पना आहे, मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी. जेव्हा मागू त्यावेळेस आपल्याला जी ठेव मिळते त्या प्रकारच्या ठेवींना मागणी ठेवी असं म्हटलं जातं. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, उपभोक्त्याकडून उपभोग घेतलेल्या वाढीव वस्तूपासून मिळालेली उपयोगिता. जेव्हा वाढीव किंवा एका अतिरिक्त नगसंख्येच्या बाबतीत असे उल्लेख येतात, वाढीव किंवा अतिरिक्त किंवा एका जादा नग, तर ती सीमांत असते. मग कशाच्या संदर्भात विचारलेलं आहे, उपयोगितेच्या, म्हणून ती सीमांत उपयोगिता होईल. खर्चाच्या संदर्भात विचारली तर सीमांत खर्च होईल आणि प्राप्तीच्या संदर्भात विचारलं तर सीमांत प्राप्ती संकल्पना होते. वाढीव किंवा एका जादा नग संख्येचा असे शब्द रचना आले की सीमांत शब्द लक्षात ठेवायचे. दुसरा आहे, किंमत स्थिर असताना इतर परिस्थितीतील बदलांमुळे मागणीत घट होते. किंमत स्थिर आहे आणि इतर घटकातील बदलामुळे मागणी घटलेली आहे. जेव्हा इतर घटकांमुळे मागणी घटेल तेव्हा त्याला मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट अशा पद्धतीने संकल्पना वापरली जाते. तिसरी संकल्पना आहे, प्रत्येक नग संख्येच्या विक्रीनंतर मिळणारी प्राप्ती. प्रत्येक शब्द आला की सरासरी, आणि काय आहे, प्राप्ती आहे म्हणून सरासरी प्राप्ती. प्रत्येक आणि खर्च आला, प्रत्येकाचा खर्च आला, सरासरी खर्च येईल. या काही शॉर्टकट ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, त्याच्यावरून संकल्पना सांगता येतात. प्राप्ती असेल तर प्राप्तीचीच येणार, खर्च असेल तर खर्चाची येणार, उपयोगिता असेल तर उपयोगितेची येणार, हे ठरलेलं आहे. फक्त समोर सरासरी, सीमांत, एकूण कुठला शब्द येईल त्यासाठी हे पहिले शब्द महत्त्वाचे. प्रत्येक, वाढीव किंवा सर्व हे शब्दांवरून त्या संकल्पना समजतात. चौथा प्रश्न आहे यामध्ये, असा कालावधी की ज्यात उत्पादनाचे घटक आणि उत्पादनाचा खर्च बदलणे शक्य असते. कोणत्या कालावधीमध्ये दोन्हीही आपण बदलू शकतो, उत्पादनाचे घटकही आणि खर्चही बदलू शकतो, तो असतो दीर्घकाळ. कमी कालावधी अवधी असेल तर आपल्याला ते बदलता येत नाही कमी कालावधीमध्ये. कमी कालाला अर्थशास्त्रात अल्पकाळ म्हटलं आणि जास्त दिवस असतील तर त्याला दीर्घकाळ म्हणतात. जास्त दिवसाच्या काळामध्ये आपल्याला उत्पादनाचे घटकही बदलता येतात आणि उत्पादन खर्चही बदलता येतो. यानंतर पाचवी संकल्पना आहे, दिलेल्या वर्षात देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या आत उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू सेवांचे बाजारभावानुसार येणारं मूल्य, त्याला म्हटलं जातं स्थूल देशांतर्गत उत्पादन. देशाच्या भौगोलिक सीमेच्या आतमध्ये उत्पादन होत असतं म्हणून ते देशांतर्गत, आणि अंतिम वस्तू सेवांच्या बाजारभावानुसार असल्याने ते स्थूल अंतर्गत उत्पादन होतं. नेक्स्ट पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवाचे दुहेरी मोजमाप होऊ न देता केलेले मापन. जेव्हा दुहेरी मोजमाप होऊ न देता वाक्यरचना येईल तेव्हा लक्षात ठेवा की राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना असते. दुहेरी मोजमाप होऊ न देता मोजलेलं उत्पन्न हे राष्ट्रीय उत्पन्न असतं. दुस त्यानंतर दुसरी संकल्पना, अशी इच्छा जिला खरेदी शक्तीचे पाठबळ आणि ते खर्च करण्याची मानसिक तयारी असते, त्या इच्छेला मागणी असं म्हणतात. कारण खरेदी शक्तीचे पाठबळ पण आहे, म्हणजे जवळ पैसे पण आहे आणि ते खर्च करायची मानसिक तयारी पण आहे, तर ती अशी इच्छा जी आहे ती मागणी होत असते. त्यानंतर पुढची संकल्पना पहा, पुढचा प्रश्न, किमतीतील बदलांमुळे मागणीत घडून येणारे बदल. किंमत बदलल्यामुळे मागणीत जो बदल होतो त्यावेळेस त्याला काय म्हणतात? किंमत लवचिकता. किमतीतील बदलांमुळे मागणीत घडून येणाऱ्या बदलांच्या प्रमाणाला किंमत लवचिकता असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रत्यक्ष व्यवहारात आढळून येणारा बाजाराचा प्रकार. प्रत्यक्ष बाजारात कोणता बाजार पाहायला मिळतो? मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा बाजार. त्यानंतर शेवटचा पाचवा प्रश्न दिला आहे, स्वातीने पावसाळ्यात तिच्या वडिलांसाठी रेनकोट खरेदी केला. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा असे शब्द आले की कालावधी येतो आणि त्यावेळेस काल उपयोगिता आपल्याला दिसून येते. त्या कालावधीमध्ये त्या वस्तूंची गरज भासते, म्हणून तो कालावधीनुसार निर्माण झालेली उपयोगिता असते. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, वस्तूची विक्री वाढविण्यासाठी करावा लागणारा खर्च. वस्तूची विक्री वाढावी म्हणून जो खर्च केला जातो त्यास आपण विक्री खर्च असं म्हणतो. दोन, करदात्याच्या उत्पन्न आणि संपत्तीवर दिला जाणारा कर. जो कर भरणार आहे त्या व्यक्तीच्या उत्पन्नावरती आणि संपत्तीवरती जो कर आकारला जातो त्यास आपण प्रत्यक्ष कर असं म्हणतो. त्यानंतर वस्तूमध्ये असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता. वस्तूमध्ये मानवाची गरज भागवण्याची जी क्षमता आहे त्यास उपयोगिता ही संकल्पना आपण वापरतो अर्थशास्त्रात, म्हणून उपयोगिता या ठिकाणी येईल. पुढचा प्रश्न, उत्पादन कार्यात भांडवली यंत्र सामग्रीची होणारी झीज. भांडवली यंत्र जे झिजलं जातं त्यास अर्थशास्त्रामध्ये घसारा असा शब्द वापरला जातो, म्हणून घसारा शब्द या ठिकाणी येईल. पाचवा आहे, अशी इच्छा जिला खरेदी शक्तीचे पाठबळ आणि ते खर्च करण्याची मानसिक तयारी असते. अशी इच्छा जिला खरेदी शक्तीचे पाठबळ आहे आणि ते खर्च करण्याची मानसिक तयारी देखील आहे त्यास आपण मागणी ही संकल्पना वापरली जाते. यापूर्वी देखील हा प्रश्न आलेला होता. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. किंमत स्थिर असताना इतर घटकातील अनुकूल बदलांचा परिणाम म्हणून जेव्हा मागणी वाढते, कशामुळे वाढला आहे? किम किंमत स्थिर आहे, किमतीमुळे नाही वाढलेला, इतर बदलांचा अनुकूल चांगला बदल झाल्यामुळे जेव्हा मागणी वाढली तेव्हा त्याला मागणीतील वृद्धी किंवा मागणीतील वाढ असं म्हटलं जातं. दुसरं आहे, मागणीनुसार पैसे काढले जाणाऱ्या ठेवी. मागितल्यावर पैसे काढले जाणाऱ्या मागणी ठेवी असतात. एकच वस्तू व सेवेसाठी वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळी किंमत आकारणे, त्यास आपण मूल्यभेद ही संकल्पना वापरतो. मक्तेदार अशा प्रकारची कार्यवाही करत असतो, वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळी किंमत आकारतो, म्हणून ते मूल्यभेदाची संकल्पना.
पुढचा आहे, एका जादा नग संख्येचे उत्पादन केल्यानंतर एकूण खर्चात निव्वळ वाढ होणे. एका जादा नग संख्येचा शब्द आला की मी सांगितलं होतं सीमांत असतं आणि कशाच्या संदर्भात विचारलेलं आहे, एकूण खर्चात म्हणजे खर्चाचे विचारलेले, म्हणजे सीमांत खर्चाची संकल्पना आहे. एका जादा नग संख्येचं म्हटलं की सीमांत आणि खर एकूण खर्चात होणारी वाढ म्हटले म्हणून खर्च, सीमांत खर्च संकल्पना. शेवटचा पाचवा प्रश्न आहे, फक्त उत्पादनातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारा बदल. फक्त उत्पन्नात बदल झाल्यावरती जेव्हा मागणीत बदल होतात तेव्हा त्याला मागणीतील उत्पन्न लवचिकता असं म्हटलं जातं. उत्पन्न लवचिकता, कारण उत्पन्न बदलल्यावरती मागणी बदलली. अशा प्रकारे मित्रांनो हे आर्थिक पारिभाषिक शब्दांच्या संदर्भातील काही प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचा विचार केल्यावरती तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. या सर्व प्रश्नांची तयारी ठेवा. ह्याच घटकांच्या संदर्भामध्ये थोडेफार बदल करून प्रश्न येऊ शकतात किंवा हेच प्रश्न देखील रिपीट हे तुम्हाला आलेले पाहायला मिळतील. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आणखी बोर्ड परीक्षेच्या संदर्भातील महत्त्वाची माहिती घेऊन. तो.